नमस्कार, जय महाराष्ट्र. मी गणेश बडे. नमस्कार मित्रांनो, टॅक्सीवॉर्स पुणे कार ड्रायव्हर्स आणि ओनर त्यांचा मी मनापासून आभारी आहे की आपण टॅक्सीवॉर्सला भरपूर प्रमाणात प्रतिसाद पुण्यामध्ये चालू आहे आणि त्याबद्दल एक म्हणजे मागील महिन्याचा रिपोर्ट आज म्हणजे 2 दिवसापूर्वी आला. त्यामध्ये आपले जे पुण्यामधील कार चालक आहेत त्यांना बऱ्याच प्रमाणात भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला आहे आणि मागील महिन्यामध्ये टॅक्सीवरच्या 1000+ आऊटस्टेशन राईड कंप्लीट झाल्या. त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, असंच सपोर्ट टॅक्सीवॉर्सला राहू द्या. जे आपण रेफरचं चालू केलं होतं त्याचा भरपूर प्रमाणात फायदा कार ओनर्सला होतो आहे आणि त्याच्या बुकिंग मारतायत. मागील महिन्याच्या अंदाजेसुद्धा म्हणजे जर एक अंदाज पकडला 1000 राईड मागील महिन्यामध्ये एक चांगलं म्हणजे एक कुठले ना कुठले तरी एक प्रकारचे एक ईट फर्स्ट फर्स्ट आपण एक म्हणतो ना, पायाची पहिली ईट बसलेली आहे 1000 राईड होऊन आणि त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. 1000 राईड म्हणलं, पर राईड जर 3000 जरी पकडली तरी नाही नाही म्हणलं तर 30 लाखाच्या आसपास आपण बिझनेस टॅक्सीवॉर्सवरती कार ओनर्सला दिलेला आहे. आणि त्यामध्ये 30 लाखमधलं 20% जरी आपण इतर ॲपपेक्षा कमिशन कमी दिलेलं असेल ड्रायव्हरला तरी 6 लाखाच्या आसपास मिनिमम जे उबर वगैरे अशा ॲपला जे कस्टमर जात होतं म्हणजे कमिशन जात होतं ते पण आपण थांबवलेलं आहे. आणि त्याबद्दल मी एकदम थोड्यात बोलायचं म्हणलं तर एकदम पूर्ण आमची टीम एकदम खुश आहे. टॅक्सीवॉर्स चे जे पूर्ण फॅमिली आहे समजा आपले सर्व ड्रायव्हर मित्र आणि Car owners त्यांना रेफरचा जो एक म्हणजे दाखवून दिलं आहे उबरला की आम्ही आम्ही आहेत, <laughs> बाकी पाणी कम आहेत. जर तुम्ही 30% कमिशन घेत राहिले असेल तर एकंदरीत बराच त्यांना ही सुरुवात आहे, हळूहळू पुढच्या काळामध्ये त्यांना कळून चुकन. आणि प्रत्येक जी एक कम्युनिटी असते, एक बोलायचं झालं तर थोडक्यात मी डायरेक्टली सांगेन, एक ड्रायव्हर कम्युनिटी आणि एक प्रत्येक कम्युनिटीमध्ये कसं राहतं, एका लेवलपर्यंत लोक ऐकून घेतात किंवा एका लेवलपर्यंत सहन करण्याची एक क्षमता असते. जर त्यामुळं आज जो काही सध्या हे झालेलं आहे म्हणजे टॅक्सी वॉर्सला आज ड्रायव्हर लोक कस्टमरला रेफर करतायत आणि त्याच्यातून कस्टमर आलेत. आणि मागील महिन्यापर्यंत आपण 200-250 क्रॉस करत नव्हतो, पण त्याचप्रमाणे जर अशाच प्रमाणात पुढं जर भविष्यात हे झालं तर आपण 10मधून अजून 1-2% कमी करण्याचा प्रयत्न करू. असं सहकार्य सर्वांनी राहू द्यावं टॅक्सीवॉर्सला. आणि समोरच्या काळामध्ये याचा हे सुरुवात आहे, हळूहळू उबरला आणि ते पण समजून जाईल की येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या पुढं पण ऑप्शन राहणार नाही की 30%वरून 10-12% एक रिजनेबल घेण्यात येईल त्यांच्याकडून पण कमिशन. आणि मित्रांनो, हे सर्व काही आपल्यामुळंच हे झालेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. 1000 राईड प्लस आपल्या पुण्यामध्येच फक्त कंप्लीट झाल्या मागील महिन्यात, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, याच अनुषंगानं बऱ्याचशा परत राईडला आपल्यामध्ये कार मिळत नव्हत्या बऱ्याच ठिकाणाहून कस्टमरला, त्यामुळं काल दिनांक म्हणजे कालच्या दिवसापासून आपण नवीन गाड्यांनासुद्धा एक 100-50 गाड्या अटॅचमेंट चालू केलेल्या आहेत. त्यामुळं इतर कुठल्याही ड्रायव्हरला जर टॅक्सी वॉर्सला अटॅच व्हायचं आहे, TAXIWARS Taxiwars driver म्हणून ॲप आहे प्ले स्टोअरवरती, तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही अटॅच होऊ शकतात. कारण तर त्या पण बुकिंग आपल्या सक्सेसफुल गेल्या पाहिजेत, त्यामुळं आपण नवीन अटॅचमेंट पण चालू केलेली आहे. इवन बऱ्याचशा ड्रायव्हरला प्रॉब्लेम यायला की बुकिंग ॲक्सेप्ट होत नाही आहे, त्याच्यामध्ये मिनी सीड आणि SUVची असू शकते, त्यामुळं पण होऊ शकत नाही एखाद्या वेळेस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक वेळेस दुसऱ्या मोबाईलवरून तुम्ही बुकिंग टाकून चेक करा, त्या नंबरवरून तुम्हाला लॉग इन होणार नाही, जे ड्रायव्हर नंबर आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणाच्या तरी मोबाईलमध्ये नंबर टाकून त्याच्यावरून बुकिंग टाकून बघा लोकलची, त्याला कमिशन नाही लागणार. आणि लोकलचे बुकिंग टाकल्याच्या नंतरनं तुम्ही चेक करा की तुमच्यावरती ते बऱ्याच ड्रायव्हरनं परमिशन देते वेळेस चुकीच्या दिलेल्या आहेत, त्यामुळं त्यांना बुकिंग ॲक्सेप्ट होत नाही आहेत. आणि सर्वांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही असंच सहकार्य आणि सपोर्ट टॅक्सीवर्कला राहू द्या. आणि येणाऱ्या काळामध्ये आज 1000 आहेत, पुढच्या महिन्यामध्ये आपण 10,000पर्यंत जाऊ, ही आपल्या आशीर्वादानं 101% सक्सेसफुल होईल. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र, जय भारत.